गोंदिया जिल्ह्याच्या विकासाकरता आम्ही कटिबद्ध आहोत आणि आज मनरेगामध्ये निधी न मिळाल्यामुळे आम्ही विचारणा या संबंधाने मंत्री महोदयांना केलेली होती आणि त्यांनी जसं मागे आम्ही सांगितलं की 2 तासामध्ये मी तुमचे समाधान करतो असं उत्तर त्यांनी दिलं होतं. पण आता त्यांनी आम्हाला बोलवून आमच्या जिल्ह्याला निधी देण्याकरता त्यांनी आता उद्याच्या उद्या GR काढून आम्हाला आमच्या गोंदिया जिल्ह्याला निधी देण्याचे आश्वासन दिलेलं आहे आणि आमचं समाधान झालेलं आहे.
मनरेगाचा प्रॉब्लेम हा वर्षानुवर्षापासून चालू आहे आणि हा जो प्रॉब्लेम हा सुटत नाही. आता जे काही आश्वासन तुम्हाला देण्यात आले ते कागदोपत्री आहे का हा प्रश्न सुद्धा मार्गी लागणार आहे?
निश्चितपणे मार्गी लागणार आहे आणि एक समाधानकारक निधी ते सध्यामध्ये देत आहेत आणि येणाऱ्या 1 महिन्यामध्ये उर्वरित निधी देण्याचे आश्वासन सुद्धा त्यांनी दिलेलं आहे आणि जी आमची मागणी होती ती आता पूर्ण होणार आहे.
मनरेगाचे कामगार जेवढे काही आहे तर त्यांना पगार सुद्धा कमी करण्यात आला आणि त्यांचा अपमान सुद्धा होतोय असं लोढा यांनी पण मध्यंतरी नागपूरला येऊन प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. पण जे वर्कर आहेत त्यांना मान सन्मान मिळत नाही, या बाबतीत तुमचं काय मत आहे?
मनरेगामध्ये कोणत्याही प्रकारचा पगार कमी करण्यात आलेला नाही. उलटा शासनाने मजुरीचे दर वाढवलेले आहेत आणि निश्चित रूपानं जेवढेही आपला जो कामगारांचा जो निधी असतो, म्हणजे मजुरांचा जो निधी असतो तो वेळोवेळी वेळेवर त्यांना देण्यात येतो. हा जो निधीची जी चर्चा होती ते जे गावामध्ये आपण वैयक्तिक लाभार्थ्यांची जे कामं असतात आणि त्यांच्या पुरता निधी असतो त्याबद्दल आजची चर्चा होती आणि निश्चितपणे तो सुद्धा निधी आता मंत्री महोदय देणार.
आजचा विषय जो आमचा होता, आम्ही आग्रही होतो की आम्हाला गोंदिया जिल्ह्याला शून्यावर ठेवला आहे, त्याचा निधी आम्हाला उपलब्ध करून द्यावा. आणि आज मंत्री महोदयाने सांगितलं की आजच्या आज आम्ही GR काढतो आणि गोंदिया जिल्ह्याला जो मनरेगाचा निधी देण्यात आला नव्हता आजच्या आज देतो. आमची चर्चा झाली, आम्ही समाधानी झालो आहे.
म्हणजे आजच्याच देण्याचं त्यांनी आश्वासन तुम्हाला दिलेलं आहे, तो म्हणजे निधी मिळण्याची शक्यता आहे.
काल जो निर्णय त्या ठिकाणी घेतला, एक तर सरकार घाबरलं आणि दोन परिवार एकत्रित येत असतील तर या सरकारला ते योग्य हे राजकीय दृष्टिकोनातून वाटलं नसावं असं मला वाटतं. तोडणं सोपं आहे, पण जर एकत्रित येत असेल तर ते मात्र या सरकारच्या महागात बसू शकतं राजकीय दृष्टिकोनातून, हे कुठेतरी कळलं असावं असं आपल्या सगळ्यांना म्हणावं लागेल.
मला असं वाटतं, ज्या आमदारांबद्दल तुम्ही म्हणत आहात ते आज अजितदादांच्या पक्षामध्ये आहेत, पण त्यांना वेध लागले भाजप पक्षामध्ये जाण्याचे. आणि मग ज्या पद्धतीने भाजपचे नेते हे द्वेषाचं राजकारण करतात, वक्तव्य करत असताना द्वेष कसा पसरवला जाईल यासाठी भाजपचे नेते प्रयत्न करतात, तसंच हे अहिल्यानगर शहराचे जे आमदार आहेत तो त्याचाच एक प्रयत्न करत असतील असं मला वाटतं. त्यामुळे येत्या काळामध्ये भाजपमधून ते नक्कीच उभा राहतील अशी चर्चा मात्र त्या ठिकाणी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची तयारी 4 वर्षाच्या आधीपासूनच सुरू झाली असं आपल्याला म्हणावं लागेल. पण हे द्वेषाचं राजकारण आणि वक्तव्य हे योग्य नाही असं माझ्यासारख्याला त्या ठिकाणी वाटतं. तसंच अहिल्यानगर जिल्ह्याबद्दलचा मुद्दा या ठिकाणी तुम्ही मांडला म्हणून मी माझ्या मतदारसंघातला एक विषय या ठिकाणी घेतो. जामखेड तालुक्यामध्ये 10वीमध्ये असणाऱ्या एका चिमुकलीवर गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी तिथं बलात्कार केला. त्याचा FIR काल झाला. SPचे मी आभार व्यक्त करतो, त्यांच्याशी चर्चा झाली व ते स्वतः व पोलीस प्रशासनाने काकडे नावाचा जो एक त्याच्यामध्ये आरोपी आहे शिवराज काकडे याला कालच पकडलं, पण मनोज हुंबे नावाचा जो मुख्य आरोपी आहे तो अजून सुद्धा फरार आहे. एका मोठ्या गँगचा तो त्या ठिकाणी मेंबर आहे. त्यामुळे मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, त्या चिमुकलीला आपल्याला न्याय द्यायचा आहे, या हुंबेला पकडायचं, त्याला जेलमध्ये टाकायचं आणि हे दोन्ही लोक बाहेर, हे जे आरोपी आहेत ते बाहेर कसे येणार नाही या बाबतीतली दक्षता ही खऱ्या अर्थाने प्रशासनाने घ्यावी. आणि मनोज हुंबे जर पुढच्या काही तासामध्ये सापडला नाही तर हे प्रशासनाला परवडणार नाही. एक त्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आपल्या माध्यमातून प्रशासनाला मी या ठिकाणी आणि सरकारला या ठिकाणी सांगतो.
अशाच एका लैंगिक अत्याचाराचा आरोप हा धनंजय मुंडे यांनी संदीप क्षीरसागर यांच्या एका जवळच्या कार्यकर्त्यावर केलेला आहे आणि जाणीवपूर्वक संदीप क्षीरसागर यांच्या राजकीय वरदहस्तामुळे त्या माणसाला पकडलं जात नाही असा सुद्धा आरोप.
एक तर तुम्ही समजून घ्या, संदीप भैया क्षीरसागर हे विरोधात असणाऱ्या एका पक्षाचे आमदार आहेत. पोलीस प्रशासन विरोधकाचं ऐकत नाही हे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. संदीप भैया क्षीरसागर या बाबतीत स्पष्टपणे आपल्या सर्वांना नक्कीच सांगतील.
पण आमच्या बाबतीत तुम्ही बघितलं तर आम्ही त्या घटनेचा विरोध केलेला आहे, विरोध नक्कीच केलेला आहे. पण फक्त आमच्या सगळ्यांचं अजून एक म्हणणं आहे, पोलीस प्रशासनाने याच्या खोलात जाण्याची जरूरत आहे. खरं काय घडलं, कोण जबाबदार आहे, कशा पद्धतीने या सगळ्या घटना घडल्या, याच्या खोलात जाऊन जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे. तो मतदारसंघ हे संदीप भैया क्षीरसागरांचा मतदारसंघ आहे, त्यामुळे संदीप भैया याबद्दल जास्त स्पष्टपणे आपल्या सर्वांना सांगू शकतील. पण एक गोष्ट या ठिकाणी सांगतो, संदीप भैया एक चांगला कार्यकर्ता आहे. त्याचे कार्यकर्ते काय करतात, त्यांनी केलंय का नाही केलं हे स्वतः ते सांगू शकतील. पण संदीप भैया क्षीरसागरांवर आमचा सगळ्यांचा विश्वास आहे, त्यामुळे ते मीडिया समोर जेव्हा येत सरकार ने तो जीआर हिंदी सख्ती का निकाला था महाराष्ट्र में, उसके खिलाफ बहुत सारे राजकीय पक्ष थे, मराठी पत्रकारिता थी, उसी के साथ अगर आप देखो बहुत सारे सोशल आउटफिट्स थे जो मराठी भाषा या भाषा के तज्ञ हैं, वो भी उस जीआर के खिलाफ थे. और ये सब जब इकट्ठा होने लगा, ये शक्ति इकट्ठा होने लगी, तो वो ताकत ये सरकार से बहुत बड़ी हो गई थी और उस ताकत को डरते हुए सरकार को जीआर पीछे लेना पड़ा. तो मुझे लगता है जो मराठी लोग हैं, महाराष्ट्र के लोग हैं और ठाकरे परिवार ने जो भूमिका की थी वो भूमिका और पत्रकारों ने जो सपोर्ट दिया था, लोगों ने सपोर्ट दिया था, उसके सामने ये सरकार डर गई है, ऐसे हम सबको लगता है. और कृपा करो, हमारा कहना यह है कि हम हिंदी के खिलाफ नहीं है, लेकिन ये जो प्राइमरी एजुकेशन में जो फर्स्ट से फिफ्थ तक जो हिंदी कंपलसरी की गई थी उसके खिलाफ हम सब है. और कल उस सरकार को, महाराष्ट्र के सरकार को जीआर पीछे लेना पड़ा. हम उस चीज का जो लोगों ने लड़ा था, जो लड़ाई लड़ी थी, उसका हम स्वागत करते हैं. कोई भी राजकीय लिंकिंग इसमें नहीं है. आप अगर अमित शाह जी के बारे में बात करो, जो अच्छी है वो अच्छी है. किसी भी एमपी का बर्थडे अगर होता है तो अमित शाह जी का सुबह उनको फोन जाता है. वो कांग्रेस के हो, वो बीजेपी के हो, शिवसेना के हो, टीएमसी के हो, किसी भी एमपी का जब बर्थडे होता है या जन्मदिन होता है तब अमित शाह जी का उनको फोन जाता है. लेकिन सुप्रिया ताई को फोन आने के बाद उसकी चर्चा पॉलिटिकल फील्ड में ज्यादा होती है. लेकिन मेरा यही कहना है, सबको फोन आते हैं, उसका कोई भी पॉलिटिकल एंगल या चर्चा या उसका कुछ अलग तरीके का मैसेज या कंक्लूजन निकालने की जरूरत नहीं है.
ठिकाणी या दिंड्यांवरती जे आहेत ते मांस फेकण्याचे प्रकार जे आहेत ते मध्यंतरीच्या काळात पुण्यामध्ये घडलेलं होतं.
माऊली समोर. ते सर्व लाईव्ह गेलं हो तिथे सर्वर
पुण्याच्या कॅम्प परिसरामध्ये एका महिलेने मांस फेकल्या प्रकरणात वारकऱ्यांवर कारवाई सुद्धा झालेली होती, गुन्हा दाखल झालेला होता.
हे लाईव्ह आहे, लाईव्ह पे आउट हा मुंबई सर्व.
वारकरी संप्रदाय आणि वारकरी संप्रदायातील सर्व वारकरी भक्त यांची गेल्या काही शतकांपासूनची परंपरा आहे आणि वारकरी सर्व जगाच्या कल्याणासाठी, त्यांच्या चांगल्यासाठी प्रार्थना करत असतो. आणि पंढरपूरचा पांडुरंग हा देशातल्या रंजल्या गांजलेल्यांचा, गोरगरिबांचा, 12 बलुतेदाराचा, 18 पगड जातीतल्या लोकांचा, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा देव आहे. आणि त्यामुळं काही लोकांना अशा या वारीला गालबोट लावण्याचं षडयंत्र केलं जात आहे आणि अशा षडयंत्राला कोणताही वारकरी बळी पडणार नाही. ज्या पद्धतीनं वारी ही पहिल्यापासून चालत आलेली आहे, अशी पुढं सूर्य चंद्र असेपर्यंत ही वारी चालत राहणार. कुणीही किती आघात करण्याचा प्रयत्न केला, कुणीही किती चुकीच्या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न केला तरी वारकरी आपल्या पद्धतीनंच ही वारी पुढे घेऊन जातील, संत महात्म्यांचे विचार पुढे घेऊन जातील.
वारकरी ही शेतकऱ्यांची समजली जाते. शेतकरी आपल्या शेताचं काम या कालावधीमध्ये थांबवतो, वारीमध्ये सहभागी होतो. परंतु ते शेतकरी आज तुमच्या सरकारवर आरोप करतायत की सरकारनं कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं होतं, पण ते आश्वासन सरकारनं पाळलेलं नाही.
हे बघा, माननीय मुख्यमंत्री महोदय या विषयावरती बोललेले आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या हिताच्या अनेक योजना सरकारनं मंजूर केलेल्या आहेत आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची योजना जी आहे ती वीज बिल माफीची योजना. या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना शेतीचं वीज बिल माफ 7.5 HP पर्यंत सरकारच्या माध्यमातून केलेलं आहे. माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून किसान सन्मान निधी ही वर्षातून 3 वेळा दिली जात आहे. 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांना विमा देणं हा क्रांतिकारी निर्णय शेतकऱ्यांच्यासाठी सरकारच्या माध्यमातून घेतलेला आहे. माझ्या शेतकऱ्याच्या घरातल्या लाडक्या बहिणींना भाऊबीज सरकारच्या माध्यमातून दिली जाते. 50% ST ची सवलत आम्ही सगळे शेतकरी कष्टकरी या मधून प्रवास करत असतो, ती सवलत मोठ्या प्रमाणात दिलेली आहे. 75 वर्षाच्या वरची आमची वरिष्ठ लोक त्यांना मोफत ST दिलेली आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं योग्य आहे की आम्हाला कर्जमाफी दिली पाहिजे. सरकार त्यापासून पळ काढत नाही, सरकार नक्की चांगला मार्ग नक्की काढेल आणि शेतकऱ्याच्या बाजूने सरकार ठामपणे उभं राहील. शेतकऱ्याच्या शेतमालाला चांगल्या पद्धतीचा भाव देण्याचं क्रांतिकारी निर्णय हे केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून घेतला जातोय.
परंतु बबनराव लोणीकर माजी मंत्री होती, त्यांनी मात्र शेतकऱ्यांना शासनाने मदत करतायत.
त्यामुळे शेतकऱ्यांनी निश्चिंत राहावं.
सन्मान निधी वगैरे देऊन त्यांच्या टर पुरवण्याचा प्रयत्न त्यांनी केला.
कुणी?
बबनराव लोणीकर जे माजी मंत्री आहेत, भाजपचे आहेत, त्यांनी शेतकऱ्यांच्या पायातल्या चपला आहेत ना, त्या सरकारने दिलेल्या आहेत, तेवढी तुमची लायकी आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य करून शासनाला अडचणीत आणलं.
हे बघा, त्यांनी काय स्टेटमेंट केलंय मी बघितलं नाही, परंतु शेतकऱ्यांच्या बाबत अत्यंत संवेदनशीलपणे सरकार आमचा निर्णय घेत आहे. शेतकऱ्यांच्या बाजूने ठामपणे उभा आहे. शेतकऱ्यांच्या मुलांना वसतिगृहामध्ये ऍडमिशन देण्याचा क्रांतिकारी निर्णय सरकारनं ओबीसीच्या मुलांना, व्हीजेएनटीच्या मुलांना, बार्टीमधून मागासवर्गीयांच्या मुलांना, सारथीमधून विद्यार्थी जे मराठा समाज आहेत त्यांच्यासाठी, शेतकऱ्यांचीच पोर आहेत त्यांच्यासाठी खूप चांगले निर्णय घेतलेले आहेत आणि सरकार इथून पुढे सुद्धा शेतकऱ्यांची बाजू ठामपणे घेईल.
शक्तीपीठ महामार्गासाठी असलेल्या जमिनी जी आहे त्याला विरोध केला जातोय, तरी सुद्धा सरकार शक्तीपीठ महामार्गासाठी आग्रही दिसत आहे.
हे बघा,
2% अधिक कर्ज घेऊन सुद्धा, 2% अधिक व्याजानं कर्ज घेऊन सुद्धा सरकार आग्रही आहे आणि दुसरीकडे शेतकऱ्यांची जमीन लाटते.
हे बघा, शेतकऱ्यांची जमीन लाटणं वगैरे हे 100% चुकीचं आहे. असं जे कोणी बोलतायत ते राजकीय दृष्टिकोनातून बोलतायत. पायाभूत सुविधा निर्माण
पण मग हा शेतकऱ्यांवर अन्याय नाही का?
झाल्याशिवाय विकास होणार नाही. शक्तीपीठ मार्ग.
उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब, तसंच त्यांना पाठिंबा देणारे इतरही सर्व पक्ष, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष असेल, काँग्रेस असेल, इतर छोटे मोठे सर्व पक्ष असतील, अनेक सामाजिक संघटना, हे सर्वजण मिळून 5 तारखेला मुंबईमध्ये एक मोठा मेळावा, एक आंदोलन त्या ठिकाणी घेणार होते.
समृद्ध.
पण हे सरकार घाबरलं. सरकारने हिंदी सक्तीचा जो GR होता तो काल घाबरून मागे घेतला. मग कुठेतरी आपल्या सर्वांना म्हणावं लागेल, मराठी माणूस स्वतःच्या हितासाठी जेव्हा एकत्रित येतो, स्वतःच्या स्वाभिमानासाठी एकत्रित येतो, तेव्हा मराठी विरोधात असणारे लोक, महाराष्ट्राच्या विरोधात असणाऱ्या लोकांना माघार ही घ्यावीच लागती. ही काल आपल्या सर्वांना तिथं बघावं लागलं. त्यामुळे दिल्लीवरचा जो आदेश आला होता आणि तो GR मध्ये कन्वर्ट करून तो त्या ठिकाणी लागू केला होता, तो काल खऱ्या अर्थाने मागे घेतला. मग मराठी माणसांचा तो विजय आहे. पण याच्याच बरोबर खास करून मराठी मीडियाचे पत्रकारांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. ते सुद्धा मराठीच्या बाजूली राहिले, महाराष्ट्राच्या बाजूली राहिले आणि एक चांगली पत्रकारिता ठराविक वगळता सर्व मराठी पत्रकारांनी चांगली पत्रकारिता ही अख्ख्या देशाला दाखवून दिली, यासाठी त्यांचं सुद्धा मी आभार व्यक्त करतो. फक्त विनंती एवढीच आहे, 5 तारखेला उद्धव ठाकरे साहेब विजय सभा घेण्याचा विचार त्या ठिकाणी करत आहेत. राज ठाकरे साहेबांनी सुद्धा त्या सभेसाठी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून पक्षाचा तो कार्यक्रम नसला तरी एकत्रित घेऊन ती विजयाची सभा ही घ्यावी असं आमच्यासारख्याला सुद्धा त्या ठिकाणी वाटतं.
परंतु दोन्ही ठाकरे एकत्रितरित्या येणार होते, पुढे जाऊन ते राजकीय देखील एकत्रित येणार होते, त्याचा कुठेतरी धसका जो आहे तो या महायुतीच्या सरकारने घेतलाय का? त्याच अनुषंगाने हे सगळे GR वगैरे त्यांच्याकडनं रद्द करणार?
नाही, 100% महायुतीतले सर्व नेते आणि खास करून भाजप, दोन्ही ठाकरे कुटुंबीय जर एकत्रित येत असतील तर नक्कीच ते घाबरले असतील, कारण का भाजपला परिवार कसा फोडायचा हे नक्की त्या ठिकाणी माहिती आहे. पण मराठी संस्कृती
तो कहेंगे गो टू कैलाश. आपको किसने कहा गो टू पाकिस्तान? कैलाश हमारी तीर्थ भूमि है, हमारे हिंदुओं की सनातन, हमारे शिवजी की रहने की भूमि है. उसको नसीरुद्दीन शाह किसके साथ जोड़ रहे हैं और क्या कारण? भूल गया पहलगाम का हमला, भूल गया पाकिस्तान हमारा दुश्मन मुल्क है. ये सब सुर्खियों में आने के लिए नाटक है या आपका पाकिस्तान के प्रति प्रेम है? क्या लगा होगा पहलगाम में जिन माताओं ने, बहनों ने अपना सिंदूर खोया, उनके परिवार की आपने सोची? हमारी साहसी फौज जो दिन रात सीमा पर खड़ी है, क्या उनकी भावनाएं आहत नहीं हुई है? श्रीमान नसीरुद्दीन शाह का यह बयान करोड़ों करोड़ों हिंदू भाइयों को, उनकी आस्थाओं को आहत करने वाला बयान है. और साथ में जो दलजीत है उनको भी चेतावनी है कि कम से कम मां भारती के सम्मान के लिए, मां भारती के जो दुश्मन मुल्क है उनके साथ में हाथ न मिलाए. श्रीमान नसीरुद्दीन शाह ने जिस प्रकार से हिंदू धर्म और हिंदुओं का भावनाओं को ठेस पहुंचाने का काम किया है, उन्होंने हाथ जोड़ करके माफी उनको मांगनी होगी. मराठी.
ऐसा कोई न्यूज़पेपर है? मेरी जानकारी में तो नहीं है.
आशीष जी, 5 तारीख को दोनों ठाकरे एक साथ आ रहे हैं. हालांकि वो कह रहे हैं कि कोई बैनर नहीं होगा, एजेंडा सिर्फ मराठी का होगा. आपने कहा कि देवेंद्र जी ने फैसला लिया, उनका भी अभिनंदन किया जाए.
देखिए, वो दोनों साथ में आए, नहीं आए, परिवार साथ में आए, वो उनका व्यक्तिगत मामला है, दोनों पक्षों का मामला है. इस पे टिप्पणी नहीं करूंगा, लेकिन मैं जरूर कहूंगा ये पूरे घटनाक्रम में महाराष्ट्र जीता है, मराठी आदमी जीता है और राजनीतिक दृष्टि से भारतीय जनता पार्टी का विजय हुआ है, क्योंकि कट्टर मराठी इस नाते मराठी भाषा को अभिजात भाषा का दर्जा से लेकर इस जीआर से पैदा होने वाली जो भी भ्रांति है उसको दूर करने का निर्णय ये महायुति ने, देवेंद्र जी ने किया। ये हमारी कट्टर मराठी भाषा की भूमिका और हिंदुस्तानी भाषा ये पर्यायी भाषा होनी चाहिए, इसमें भी हम अंत तक ठाम है। ये हमारे हिंदुस्तानी, हिंदुत्व और हिंदू इस विषय में प्रखर भूमिका और इसके नाते विजय हमारा हुआ। अब दोनों भाषण क्या करेंगे उनका सवाल है, लेकिन अगर वो प्रामाणिक है तो अपने भाषण में देवेंद्र जी का अभिनंदन उनको करना ही पड़ेगा। निर्णय उन्होंने किया, ये मन का कद्रूपन वो ना करे।
आज विपक्ष ने विरोध प्रदर्शन किया सीडीओ पर और सरकार को गजनी कहा कि सरकार ने वादे किए लेकिन सरकार भूल गई।
आशीष जी, आशीष जी,
मुझे लगता है जो जीवन भर प्रिंटिंग मिस्टेक की राजनीति करते रहे, उनके बुद्धिमत्ता में अभी बेसिक मिस्टेक हुई है और इसके लिए बेतुका बयान वो कर रहे हैं।
आशीष जी, हिंदी भाषा को लेकर मुद्दा है कि राजनीतिक पार्टी जो है वो पार्टी को अटैक कर रही है, उनको मार भी पीट रही है और बोली कि अगर आपको मराठी नहीं आती तो आप इस राज्य में नहीं रहेंगे। बाकायदा लॉ एंड ऑर्डर सिचुएशन डिस्टर्ब किया जा रहा है।
मराठी की कट्टरता, हिंदुत्व और हिंदुस्तान, इसमें प्रखरता, ये हमारी भूमिका है। हम मराठी के लिए बहुत कट्टर है, लेकिन अन्य भाषा या भाषिक का अपमान ये हमें मान्य नहीं है। कानून व्यवस्था और सरकार ऐसी कोई घटना होगी तो उसके ऊपर कड़े कदम उठाएगी।
Okay sir.
जा रही है, वीएमए पड़ती नजर आ रही है। कल दिल्ली में कांग्रेस नेताओं ने ये राय दी कि एमएनएस भूमिका है, उस पर बात नहीं जरूरी, तो ऐसे में अकेले चुनाव लड़ा जाए।
कांग्रेस के प्रभारी जी का स्टेटमेंट पढ़ने के बाद मुझे इतना ही लगा ये महाराष्ट्र की चलने वाली हमारी हास्य जत्रा है, क्योंकि खुद के ताकत पर लड़ने के लिए कांग्रेस को मुंबई में ताकत तो होनी चाहिए। जिनको खुद की ताकत ही नहीं, वो लोग खुद के ताकत पर लड़ने की बात कर रहे हैं। और इसके लिए इसका मैं प्रतिक्रिया इतना ही दूंगा कि ये सिर्फ हंसकर उड़ाने वाला स्टेटमेंट है। और मैं चैलेंज भी करूंगा, मुंबई में अगर इतनी ताकत कोई भी दल में, वो कांग्रेस हो, शरद पवार जी का दल हो, उबाठा शिवसेना हो, मनसे हो, सपा हो, बसपा हो, तो अकेले चुनाव में लड़ने की हिम्मत है तो सामने आए। ये चैलेंज है, ये अकेले लड़ नहीं सकते क्योंकि ये दुर्बल है, इतना ही मैं कहूंगा।
कांग्रेस से आप लोग अलायंस में लड़ेंगे, महायुति में लड़ेंगे?
मुंबई में हम महायुति में लड़ेंगे और सेवा में मुंबई का महापौर महायुति का होगा।
आशीष जी, जिस तरह से एमएनएस ने मराठी पर जो है आक्रामक भूमिका ली है, कल ही मीरा रोड में एक उत्तर भारतीय को पीटा गया, उसका वीडियो भी वायरल हो रहा है, तो इसको आप कैसे देखते हैं कि मराठी को लेकर अभी जो
हमारी भूमिका स्पष्ट है, मराठी के लिए कट्टर और हिंदुत्व और हिंदुस्तानी भाषा में प्रखर, ये भारतीय जनता पार्टी की भूमिका है। हम महाराष्ट्र में कट्टरता से मराठी बात करेंगे, लेकिन और कोई भाषा का अपमान और कोई भाषा के व्यक्ति का अपमान सहन नहीं करेंगे। कोई भी कानून हाथ में ले, ये सरकार मान्य नहीं करेगी।
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्र्यांची तुलना कौरव आणि औरंगजेबाशी.
मला वाटतं
ये जो छत्रपति शिवाजी महाराज जी का राजधानी का किला है रायगढ़, ये रायगढ़ किला जिस ग्राम पंचायत के अंतर्गत आता है उसका नाम है छत्र निजामपुर. और मैं आज महाराष्ट्र के लाडले मुख्यमंत्री देवाभाऊ के पास यही मांग करने जा रहा हूँ, छत्र निजामपुर एक ग्राम पंचायत का नाम बदलकर किले रायगढ़ ग्राम पंचायत करे और इसका कार्यालय जो निजामपुर में है वो कार्यालय रायगढ़वाड़ी में करे. ये मांग हम आज सीएम साहब के पास करने जा रहे हैं.
आज महसूल राज्यमंत्री ज्या पद्धतीने पैसे गोळा करतायत, किंबहुना धाडी टाकतायत, याच्या संदर्भातले प्रश्न मी आज उपस्थित केला सभागृहात. आणि मी सांगितलं, मी ज्या काही केसेस देईन त्या केसेस तुम्ही दिल्यानंतर जसे तुम्ही पोलीस अधिकाऱ्यावर, जसे तुम्ही महसूल अधिकाऱ्यावर लोकसेवक म्हणून कारवाई करता, तर आमदार मंत्री हा देखील लोकसेवक आहे. आणि जर या सिंडिकेटमध्ये ते असतील तर त्यांना देखील तुम्ही निलंबित करणार का किंवा त्यांचा राजीनामा घेणार का? माझा ह्या निमित्ताने मुख्यमंत्र्यांना प्रश्न आहे की मुख्यमंत्र्यांनी उद्या सभागृहात यावं आणि जर मी दिलेले पुरावे त्यांना मान्य झाले तर त्यांनी महसूल राज्यमंत्र्यांचा राजीनामा मी घेईन हे देखील सांगितलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, महसूल कॅबिनेट मंत्र्यांना त्याचा राजीनामा घेण्याचे अधिकार नाहीत. मंत्र्यांचा राजीनामा घेण्याचे अधिकार हे फक्त मुख्यमंत्र्यांना आहेत. आणि महसूल मंत्र्यांच्या माध्यमातून मी मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारतोय की मी पुरावे देतोय, पण मी पुरावे देताना मला ही देखील खात्री असायला पाहिजे की मुख्यमंत्री त्याचा राजीनामा घेतील का.
पण काय?
हे पुरावे मी सदनातच सादर करणार आहे.
हे पुरावे मी सदनात सादर करणार आहे. सदनात ज्या वेळेला एखादे पुरावे मी सादर करीन त्याला एक वेगळं महत्त्व आहे. मला आज महसूल मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की अधिवेशन संपायच्या आतमध्ये पुरावे द्यावेत. त्यामुळे जे काही पुरावे द्यायचे आहेत ते मी सदनात देईन आणि मी मुख्यमंत्री सदनात असतानाच देईन, कारण त्यांना जो अधिकार आहे त्यांच्याचकडे.